स्टार प्रवाह वाहिनीवर नुकतीच आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अभिनेत्री निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरीश दुधाडे, प्रतीक्षा जाधव अशी तगडी कलाकार मंडळी असलेली ही मालिका 2 डिसेंबरपासून दुपारी 2:30 वाजता प्रसारित होत आहे. त्यानंतर आता आणखी 2 मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. अभिनेत्री मृणाल दुसानीस, विजय आंदळकर, ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे यांची नवी मालिका लग्नानंतर होईलच प्रेम 16 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार आहे. त्यानंतर अभिनेत्री शर्वरी जोग आणि अभिनेता अभिजीत आमकर यांची प्रमुख भूमिका असलेली तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. 23 डिसेंबरपासून तू ही रे माझा मितवा ही मालिका रात्री 10:30 वाजता पाहायला मिळणार आहे. यामध्ये शर्वरी ईश्वरी देसाईच्या आणि अभिजित अर्णवच्या भूमिकेत दिसणार आहे. याच मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या सोशल मीडियावर तू ही रे माझा मितवा या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोच्या सुरुवातीला ईश्वरी ट्रॅफिक असल्यामुळे गाड्यांवरून उड्या मारत मारत जाताना दिसत आहे. यावेळी तिला अनेक जण ओरडतात, पण ती अस्थमाचा पंप दाखवून इमर्जन्सी असल्याचं सांगते. पुढे ईश्वरी नेमकी अर्णवच्या गाडीवर पडते आणि तिच्या हेल्मेटमुळे गाडीची काच फुटते, त्यामुळे अर्णव भडकतो. तेव्हा ईश्वरी मेडिकल इमर्जन्सी असल्याचं सांगते, पण तरीही अर्णव तिच्यावर भडकतो आणि म्हणतो, या काचेची किंमत काय आहे तुला माहिती आहे का? यावर ईश्वरी म्हणते, एखाद्याच्या जीवापेक्षा कमी असेल ना, हवं तर मी नुकसान भरून देते, बोला पैसे. पुढे अर्णव म्हणतो, 50,000 टाक. 50,000 ऐकून ईश्वरीला धक्का बसतो. तेव्हा अर्णव म्हणतो, शक्य नाही ना, लायकी नसताना बोलायचं नाही, कळलं? त्यावर ईश्वरी माफी मागते आणि म्हणते, आता माझ्याकडे पैसे नाही, पण मी देणार, नक्की देणार. तितक्यात अर्णवला गाडीवर पडलेले ईश्वरीचे लॉकेट दिसते. तेव्हा अर्णव म्हणतो, आधी पैसे द्यायचे मग लॉकेट घेऊन जायचं. यावर ईश्वरी म्हणते, देईन, हम इंदौर से है, उधार देते भी नहीं और रखते भी नहीं. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या नव्या प्रोमोने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की प्रोमोचा शेवटचा डायलॉग, वा काय अभिनय आहे, जबरदस्त. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं आहे की प्रोमो मस्त आहे. तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं आहे की कडक प्रोमो. तर चौथ्या नेटकऱ्याने मालिकेचं कौतुक करून मालिकेच्या वेळेबाबत खंत व्यक्त केली आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचा नवा प्रोमो पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.